मराठी मालिका विश्वातला लोकप्रिय चेहरा म्हणजेच अभिनेत्री Rupali Bhosle. Bigg Boss Marathi शोमधून व आई कुठे काय करते मालिकेतून संजना म्हणजेच रुपाली घराघरात पोहोचली. लवकरच रुपाली लपंडाव या नवीन मालिकेतून सरकार या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रुपालीने नुकतीच राजश्री मराठीला मुलाखत दिली. त्यात ती म्हणाली की हो, मी डेट करतेय, मी रिलेशनशिपमध्ये आहे व माझं स्वतःसोबतच लग्नसुद्धा झालं आहे. अर्थात असं रुपाली गमतीत म्हणाली. पण तुला आयुष्याला दुसरा चान्स द्यावा असं नाही वाटत का, या प्रश्नावर रुपाली म्हणते की मी अर्थातच लग्न करणार आहे, पण जोवर माझा भाऊ संकेत मार्गी लागत नाही, त्याचे दोनाचे चार हात होणार नाहीत, तोवर मी लग्नाचा विचार करू शकत नाही. त्याला आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या आईबाबांना सांभाळायला एक गोड गोंडस मुलगी आली की मी त्या दिशेने लग्नाचा विचार नक्की करेन. पण जर का मी आधीच लग्न केलं आणि माझ्या डोक्यात सतत इथला विचार चालू असेल की तिथे काय चालू असेल, तर ना मी आनंदात असेन ना मी जिथे असेन तिथली माणसं आनंदात असतील. पुढे रुपाली असं देखील म्हणाली की तो जो कोणी मुलगा असेल त्याला या सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या वाटल्या पाहिजेत, ओझं नाही वाटलं पाहिजे. कारण जोपर्यंत आईबाबा आहेत तोपर्यंत ती माझी जबाबदारी आहे, ते सुखात असले पाहिजेत असं मला वाटतं, असं रुपाली म्हणाली. रुपालीच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? रुपालीचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला? त्याचबरोबर तिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात मनोरंजन क्षेत्रातल्या नवीन नवीन गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.